नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर 5551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5151 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर 5495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल जात आहे गज्जर हरभरा गज्जर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नांदूर या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 12 क्विंटल जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले 110 क्विंटल जास्तीत दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल.